शेतकरी मित्रांनो, ही आमची पहिल्या वेताची जवळजवळ दोन ते अडीच महिने झालेलं होतं. डॉक्टरांच्या बरोबर चर्चा करून ती तपासली, पण ती गाभण आहे. पण पुन्हा एकदा आपल्याला खात्री करायची आहे की ही गाभण आहे का नाही, तर ते आपण या किटद्वारे आपण बघूया. आता आपली एच एफ जी कालवड होती त्या कालवडीचं आपण आता टेस्ट करायचं, ही गाभण आहे किंवा नाही. तर आपल्याला हे बफरचे दोन थेंब, एक दोन. पशुपालक मित्रांनो, आता हे पाच मिनटं झालेले आहेत आणि त्या रॅपिडमध्ये वरचं सी कंपल्सरी आला, पण टी येण्यासाठी कमीत कमी पाच मिनिटां, जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात. तर पाच मिनिटांमध्येच आपल्याला हे टी हा मार्क आलेला आहे. तर याचा अर्थ असा आहे, ह्या किटद्वारे आपल्याला टेस्टिंग करता येतं.